हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Evict. इविक्टचा मराठीत अर्थ बेदखल करणे, कायदेशीर मार्गाने बाहेर घालवून देणे, निष्कासित करणे किंवा हकालपट्टी करणे होत आहे. इविक्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Police had to evict demonstrators from the building. दुसरा वाक्य आहे, The landlord will evict him or raise his rent. तिसरा वाक्य आहे, If we are evicted, we will have nowhere to go. चौथा वाक्य आहे, They refused to leave and were forcibly evicted.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.